पाडळदे गावातील रोहित्रांना काटेरी झुडपांचा पडलेला वेढा, विजेच्या लोंबकळणाऱ्या तारा यामुळे वीज खंडित होण्याचं प्रमाण वाढले असतानाही त्याबाबत वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना माहिती देऊन देखील जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचं जाणवत आहे. अनेक ठिकाणी वाकलेले पोल, लोंबकळलेल्या तारा, रोहित्राच्या फेसची झालेली दुरवस्था, तारांवर चढलेली वेली यामुळे वीज वितरणाचा पूर्णतः बोजवारा उडालेला असल्याचं दिसून येत आहे. वीज वितरण कारभाराबद्दल नागरिकांमधून संतापजनक प्रक्रिया उमटू लागल्या आहेत. पाडळदे गावातील सगळेच रोहित्रे उघड्या स्वरूपात आहेत. उघड्या रोहित्रांमुळे अपघाताची भीती निर्माण झाली आहे. यामुळे पाडळदे गावातील नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. परिसरात उघडे रोहित्र, लोंबकळणाऱ्या तारा, रोहित्रे व विद्युत पोलांवर आजूबाजूला वाढलेली वेली व झाडे झुडपे, शेतात तिरपे झालेले विद्युत पोल, विद्युत तारांमध्ये पडलेला झोल याम याकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष असल्याचे दिसून येते. पाडळदे गावातील सगळ्याच रोहित्रांच्या पेट्या उघड्या असून सडलेल्या व गजले गंजलेल्या अवस्थेत दिसून येतात. ग्रामपंचायत कार्यालयाजवळील रोहित्र यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली असल्याचे दिसत आहे. या ठिकाणी जर एखाद्या प्राण्याची किंवा मनुष्याचे काही बरे वाईट झाल्यास याला जबाबदार कोण? वेळोवेळी या संदर्भात नागरिकांनी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांकडे तक्रार करून देखील या विषयाकडे वीज वितरण अधिकारी व कर्मचारी लक्ष देत नसल्याचा आरोप पाडळदे गावातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. ज्या पद्धतीने वसुलीसाठी तगादा लावला जातो त्याच पद्धतीने वीज वितरण कंपनीचा कारभार देखील सुरळीत झाला पाहिजे असे नागरिकांचे म्हणणे आहे. वीज वितरण कंपनीला अनेक वेळा याबाबत माहिती देऊन देखील वीज वितरण कंपनीकडून कुठल्याही प्रकारची दखल घेत जात नसल्याने नागरिकांमध्ये वीज वितरण कंपनीबाबत मोठ्या प्रमाणात रोज रोष निर्माण झालेला आहे. वीज वितरण कंपनीने संबंधित झाडे झुडपे, वेली यांची तोड न केल्यास वीज वितरण कर्मचाऱ्याला घेराव घालून जाब विचारण्यात येईल असं नागरिकांचं म्हणणं आहे.